प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला मानतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Sant Namdev, option B Sant Eknath, option C Sant Tukaram आणि ऑप्शन डी संत ज्ञानेश्वर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संत नामदेव. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता प्राणी हडप्पा संस्कृतीमधील मुद्रांवर आढळत नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए गाय, ऑप्शन बी हत्ती, ऑप्शन सी घोडे आणि ऑप्शन डी वाघ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गाय. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Ahmednagar, option B Kolhapur, option C Satara आणि ऑप्शन डी पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अहमदनगर. प्रश्न क्रमांक चार, मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Devanagari, option B Sanskrit, option C Brahmi आणि ऑप्शन डी नागरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए देवनागरी. प्रश्न क्रमांक पाच, मी मराठी भाषेचा शिवाजी असे कोणी म्हटले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Krishnashastri Chiplunkar, option B Vishnushastri Chiplunkar, option C Balshastri Jambhekar आणि ऑप्शन डी दादोबा पांडुरंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न क्रमांक सहा, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए प्रकाशाची तीव्रता, ऑप्शन बी अंतर, ऑप्शन सी ध्वनीची तीव्रता आणि ऑप्शन डी उष्णता. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन बी अंतर. प्रश्न क्रमांक सात, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Rajgad, option B Shivneri, option C Pratapgad आणि ऑप्शन डी रायगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रायगड. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Cyrus, option B Dhruv, option C Purnima आणि ऑप्शन डी अप्सरा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अप्सरा. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील कोणता सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश भारताच्या पूर्व किनाऱ्यावर विस्तारलेला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Sundarban, option B Yellow Delta, option C Mississippi Delta, option D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुंदरबन. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणता प्रसिद्ध धबधबा गोंदिया जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए हाजरा धबधबा, ऑप्शन बी कंधार धबधबा, ऑप्शन सी केळघर धबधबा आणि ऑप्शन डी गारंबी धबधबा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हाजरा धबधबा.